कर्जत तालुक्यातील नागरिक विद्युत पुरवठ्याबाबत असलेल्या समस्यांमुळे त्रस्त झाले आहेत. त्या समस्यांचे निराकरण होत नसल्यामुळे ते आक्रमकही झाले आहेत. कर्जत तालुका वीज ग्राहक समितीच्या वतीने महावितरण कार्यालयावर वीस जुलै रोजी मूकमोर्चा नेण्यात आला. तीस जुलै रोजी महावितरणाचे अधिकारी प्रकाश देवके यांच्यासोबत समितीच्या शिष्टमंडळासोबत बैठक पार पडली. मात्र बैठकीत सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने पुन्हा एकदा लाक्षणिक उपोषणाची हाक समितीने दिली आहे. तारीख ठिकाण काही दिवसातच जाहीर करणार आहेत. कर्जत तालुक्यातून वीस जून रोजी भव्य असा मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच नेहमी चळव चळवळींमध्ये सहभागी न होणाऱ्या नागरिकांनीही आवर्जून उपस्थिती दर्शवली. समितीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाची दखल घेऊन महावितरण कार्यालयाने समस्यांवर तोडगा काढणे अपेक्षित होते, परंतु तसे न झाल्याने समितीने पुढील दिशा ठरवण्यासाठी अठ्ठावीस जुलै रोजी शनी मंदिर येथे बैठकीचे आयोजन केले. सदर बैठकीबाबत माहिती मिळताच महावितरण कार्यालयाकडून समितीला तीस जुलै रोजी चर्चेसाठी बोलवले. आज तीस जुलै रोजी समितीचे शिष्टमंडळ आणि महावितरणाचे कार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांच्यात चर्चा झाली. देवके यांच्या म्हणण्यानुसार कर्जत शहरातील रस्त्याच्या मध्ये असलेले मोजके पोल तसेच अन्य छोट्या कामांसाठी नगरपालिका प्रशासनाने महावितरणास कोणताही प्रस्ताव दिला नाही. समितीने वीस जुलै रोजी दिलेल्या निवेदनातील समस्यांवर महावितरणाकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे समितीचे लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिला. लवकरच उपोषणाची वेळ, ठिकाण व दिवस हा समितीकडून जाहीर करण्यात येईल.